बदलापूर पूर्वेकडील भागात राहणारी एक तरुणी आपल्या मैत्रिणीच्या वाढदिवसाला गेली असताना वाढदिवसाच्या पार्टीत या तरुणीला तिच्या मैत्रिणीनं त्या मैत्रिणीच्या दोन युवकांसह पेयातूनच गुंगीचं औषध देऊन नशेत या तरुणीवर बलात्कार केल्याची घटना बदलापुरात घडली आहे. या संबंधी तरुणी दुसऱ्या दिवशी शुद्धीवर आल्यानंतर तिच्या कुटुंबियांसह तिने घडलेल्या या प्रकाराबद्दल दिनांक पाच सप्टेंबर गुरुवार रोजी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तरुणीच्या सांगण्यावरून तिची मैत्रीण व दोन युवकांना ताब्यात घेतले आहे. बलात्कार करतेवेळी तरुणी नशेत असल्यानं या घटनेत या दोन्ही युवकांनी या तरुणीवर बलात्कार केला आहे का या संबंधी वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून त्याचे अहवाल आल्यानंतरच ते स्पष्ट होईल. मात्र तोपर्यंत या आरोपींना पोलीस कोठडी देण्यात आली असल्याची माहिती बदलापूर पूर्व पोलिसांकडून देण्यात आली आहे. बलात्काराच्या वाढत्या घटना लक्षात घेता सांस्कृतिक शहर म्हणून ओळख असणाऱ्या बदलापूर शहराची प्रतिमा मलिन होत असून अशा घटनांना आळा बसला नाही तर बदलापूर शहराची सांस्कृतिक शहर अशी ओळख पुसली जाईल अशी भीती व्यक्त होत आहे.